नेहमी तुम्ही चना डाळीची पोळी खाता पण आज आपण हिवाळा स्पेशल आरोग्यदायी अशी गाजरची चविष्ट अशी पुरणपोळी करणार आहोत या आधी कधी केली नसेल तर नक्की एकदा तुम्ही करून बघा घरात सगळ्यांना नक्की आवडेल डोळ्यांसाठी गाजर खूपच फायदेशीर आहे गाजरामध्ये विटामिन ए असतं गाजर खाल्ल्याने त्वचा निरोगी राहते आणि आपली त्वचा आहे ना ती उजळ पण दिसते गाजर गरम आहे तर हिवाळ्यात खाल्लेलं चांगलं असतं गाजर खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते लहानांपासून मोठ्यांपर्यंत असं हे उपयोगी असणारं गाजर आहे ह्या गाजराचे आपण अनेक पदार्थ करून खाल्ले पाहिजे तर आज आपण ह्या गाजरची पुरणपोळी करणार आहोत त्यांना पहिले आपण आधी साफ करणार आहोत त्याच्यावरती ना माती असते किंवा कच असते ती काढून टाकायची ही मातीनी कच जर तुम्ही काढली नाहीत ना तर तुमचे पुरणपोळी ना कचकची तशी लागणार म्हणजे वरती कच असते ना ती पुरणपोळीत येणार म्हणून त्याच्या सुरीने आपल्याला ही अशी घाण आहे ती सर्व काढून घ्यायची आहे जर आपले साफ करून झालेत त्यांना चांगले व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे नाही तर कपड्याने कुसून घ्यायचे कपड्याने कुसून झाल्याच्या नंतर ना त्यांना आपल्याला या किसणीवरती किसून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आपण सर्व गाजर ते किसून घ्यायचे आहे सर्व गाजर आपलं किसून झालेलं आहे तुम्ही हे गाजर आहे ना टोपामध्ये पण शिजू शकता किंवा कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता मी याला कुकरमध्ये घेणार आहे शिजून गाजर काढून घ्यायचं इथे मी फुल क्रीम एक लिटर दूध घेतलेलं त्याला चांगलं आटवून घेतलेलं आहे त्याच्यावरची साय आहे ना हे बघू शकता तुम्ही किती साय आली आहे ती दोन कप दूध घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये या दुधामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं जर तुम्ही टोपात शिजवलेत ना तर दुधाचं प्रमाण जास्त घेतलं तरी चालेल पण कुकरमध्ये शिजवले ना तर मग दूध तसंच राहतं म्हणून इथे मी दोनच कप दूध घातलेलं आहे म्हणजे एक लिटर दूध मी चांगलं आठवून घेतलं होतं या अर्धा लिटर पेक्षा इथे मी जास्त दूध घातलेलं आहे झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला चार शिट्या करून घ्यायच्या कुकरच्या इथे मी चार शिट्या करून घेतलेल्या आहेत दूध आहे ना ते पण वरती आलेलं नाही म्हणून पहिलं दूध थोडंच घालायचं याला आपल्याला ना मॅश करून घ्यायचं आहे असंच कुकर उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं मध्ये दूध अजून जास्त आहे पण थोडंसं आपल्याला याला सुका करून घ्यायचं अजून मधून आपलं हे गाजर आहे ना ते चांगलं सुकत आलेलं आहे म्हणजे दूध त्याच्यातलं आटत आलेलं आहे थोडंसं असं ओलसर असेल ना तेव्हाच याच्यामध्ये साखर घालायची मी इथे दीड कप साखर घेतलेली आहे वजनी प्रमाण बोललात तर तीनशे ग्राम आहे पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड पाहिजे ना त्याप्रमाणे इथे साखर घालायची आणि त्याला मिक्स करून घ्यायची आता आपण साखर घातली ना की परत तो पातळ होणार आहे पण आपल्याला एकदम सुका करायचा आहे जसे आपले चण्या डाळीचे शिंतोडे उडतात ना हातावर तसे घ्यायचे पण उडतात पण असा लांब दांड्याचा पलिका घ्यायचा किंवा फळी घ्यायची आणि मिक्स करायची त्याला आपली साखर घातल्याच्या नंतर पण आपलं गाजर आहे ते बघू शकता तुम्ही कितपत असं घट्ट झालेलं आहे ते त्याच्यामध्ये मी दोनशे ग्राम खवा घातलेला आहे खवा आहे ना तो हाताने कुस्करून घ्यायचा आणि याला मिक्स करायचा परत आपल्याला असं मॅश करून घ्यायचं असं चांगला सुकला ना की नंतरच वेलची पावडर घालायची म्हणजे मस्त असा सुवास पण येतो वेलची पावडरचा एक टेबल स्पून वेलची पावडर ही माझी साखर घातलेली आहे म्हणून मी एक टेबल स्पून घातले तुम्ही नुसती मिरची पावडर घातली ना थोडीशी कमी घालायची ह्याला मिक्स करून घ्यायचं आपलं गाजरचं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे असं पळीमध्ये घ्यायचं आणि असं पलटी मारायचं पलडं आहे ना की समजायचं की आपलं पुरण तयार झाले कारण ते अजून थंड झाल्यावर घट्ट होणार आहे गॅस बंद करायचा पोळ्यांसाठी इथे मी दोन कप पीठ घेतलेलं आहे अर्धा मैदा आहे आणि अर्धा गव्हाचं पीठ आहे तुम्ही फक्त मैदा पण वापरू शकता किंवा तुम्ही फक्त गव्हाचं पीठ पण वापरू शकता जसे तुम्हाला पोळ्या करायच्या असतील ना त्याप्रमाणे हे पीठ घ्यायचं त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं पाणी घेतलेलं आहे थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आपण जसं चपातीला भिजवतो ना त्याच पद्धतीने अशा पद्धतीने पीठ आहे ना ते मळून घ्यायचं त्याच कपाच्या मापाने दोन कप पीठ होते ते मला एक कप पाणी लागलेलं आहे थोडं जरास कमीच लागलेलं आहे त्याला तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं त्यावरती आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे आणि पीठ चांगलं मऊसू तसं मळून घ्यायचं जेवढं तुम्ही पीठ मऊ मळणार किंवा चांगलं मळणार ना तेवढी तुमची पुरणपोळी आहे ना ती मऊ लुसलुशीत होणार आहे म्हणून पीठ मळायला कंजूशी करायची नाही तर आपलं पुरण बघू शकता तुम्ही कसं सुकं झालेलं आहे ते समजा तुमचं पुरण पातळ झालं ना तर थोडा वेळ त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे ते घट्ट होतं अशा पद्धतीने पुरण आहे ना ते सुकं झालं पाहिजे पण आता पोळ्या करूया पोळीला लावण्यासाठी तूप हाताला थोडस तेल घ्यायचं आणि पीठ घ्यायचं काढून आणि त्याची अशी वाटी बनवायची जसे आपण आपल्या पुरणपळ्या भरतो ना त्याच पद्धतीने आपण भरायच्या आहेत त्याच्यामध्ये हे गाजरचं पुरण भरायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं वरती येते वाटलं ना तर थोडस बोटाने आत टाकायचं आणि इथे मी लाटायसाठी मैदा घेतलेला आहे आणि आपला तवा आहे ना तो गरम करायला ठेवायचा आणि पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायचे जोरात दाबून दाबून लाटायची नाही दाबून दाबून लाटली ना मग ती फुटते मग मग पुरण आहे ते बाहेर येत आणि साईडच्या कडेने पहिलं पातळ करत जायचं आपल्याला वाटलं की अशी हे होते म्हणून तर थोडस पीठ घेण्याचं आणि त्याच्यावरती लावायचं मग ते पुरण आहे ना ते बाहेर येत नाही पीठ मऊसूत असेल ना तर पोळी पटकन अशी सरकल्या जाते एकदम लांब होते पटकन बघू शकता तुम्ही आपलं पुरण कसं भरलं आहे ते इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचं म्हणजे कसे पोळी चिकणार नाही आणि सर्व सवयला असं तूप चांगलं लावायचं चा। थोडे लावलं तरी चालतं जास्त झालं तर असं पलक्यानं काढून घ्यायचं त्याच्यावरती ही पोळी घालायची गॅस आपला बारीकच आहे चांगली एका साईडने तिला शेकू द्यायची आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी भरून घ्यायची साईडने असं तूप सोडायचं आता पोळी म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर करायचा आपण काय पोळ्या रोज रोज करत नाहीत ना पण तूप वापरायचं तुपाशिवाय पोळीला टेस्ट येत नाही चांगली शेकल्याशिवाय तिला पलटी करायची नाही तर चांगली शेकली नाही ना आणि पलटी करायला गेलाच ना पुस्करते तिला आपल्याला पलटी करून घ्यायची पलटी करून झाली ना की गॅस मोठा करायचा आणि इकडून पण आपल्याला तूप लावून घ्यायचे तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता जर तुमची पोळी फुटली ना तर ती मग अशी टम्म अशी फुलत नाही बघा इथं माझे फुटले म्हणून ते तर फुलणार नाही पण तुम्हाला दुसरी करून दाखवते इथे पण फुटली बघा पातळ झाली ना तर ती फुटते पण जरी पोळी फुटली ना तरी खरपूस भाजायची खरपूस भाजली की चांगली लागते मस्त असा सुवास पण फुटलेला आहे पोळी आपली दोन्ही साईडनी चांगली शेकून झाली ह्या पोळीच्या कडा आहेत ना त्या पण चांगल्या शेकवायच्या अशा आणि सारखी पलटी करायची नाही सारखी पलटी केली ना ती कडक होते मग तिला काढून घ्यायची आणि चालणीवरती ठेवायची वाफ जाण्यासाठी थोडंसं तूप घालायचं आता जास्त घालायची गरज नाहीये एकदा चांगलं लावून घेतलं ना की परत नाही घातलं ना तरी चालतं पोळी घालायची गॅस बारीकच ठेवायचा आणि चांगली शेकून द्यायची साईडने असं तूप सोडायचं आणि थोडस वरून पण सोडायचं म्हणजे काय होतं पलटी मारली नाही ना खाली एका साईडने चांगली शेकली की तिला पलटी करून घ्यायची आणि गॅस आहे ना तो वाढवायचा तूप लावायचं आणि त्याच्या कडाबिडा बिड्या सर्व शेकून घ्यायच्या अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घ्यायच्या आहेत बघू शकता तुम्ही आपल्या पोळ्या कशा टम्म अशा फुलत आहेत त्या हर एक पोळी आपली फुलं अशा फुल्याला पोळ्या की करायला पण मस्त मजा येते अशा पद्धतीने आपल्या सर्व पोळ्या आहेत त्या करून झालेल्या आहेत नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने गाजरची पुरणपोळी करून बघा खूप टेस्टी लागते आजचा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते थँक्यू